कार्यकारी संचालक गोडबोले साहेब आहेत, त्यांनी परवा गोड बोलून फक्त स्मित हास्य करून गोड बोलून वेळ मारून नेली. पण त्यांना एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही वेळ मारून नेशील, पण ह्या जर तुम्ही ह्या अन्यायकारक जिजिया कर जो रद्द नाही केला तर आम्ही उपोषण आणि साखळी उपोषण आणि आंदोलन सुद्धा करू.
गत साली आमचं डिबेंचर्स म्हशीला कट झालं होतं सत्तावीस पैसे, चालू साली कट झालेला एक रुपया चौतीस पैसे, म्हणजे जवळजवळ एक रुपये पाच पैसे पर लिटर दुधाला यांनी एक्स्ट्रा कपात केलेले आहे.
कट करत असताना आमच्या दुधाचे, आमच्या हक्काचे, आमच्या श्रमाचे पैसे आहेत आणि ते श्रमाचे आमच्या आम्हाला मिळाले पाहिजेत, हा त्यांचा हक्क आहे आणि तो योग्यच आहे.
मला तर वाटतं ही रक्कम कपात केल्या या दृष्टीने दूध संघ सक्षम आहे असं वाटत नाही. उत्पादकांचंच घ्यायचं आणि त्यातून काहीतरी डेव्हलप करायचं हे चाललंय.
लवकरात लवकर आमचे डिबेंचर पैसे हक्काचे आहेत ते मिळावेत, नाहीतर अन्यथा आम्ही आंदोलन उपोषण करणार आहोत.
मी अमरसिंह पाटील, भैरवनाथ दूध संस्था गंगापूर. आत्ताच साहेबांनी तुम्ही आता तुम्हाला दूध संघाने जे जाहीर केलेलं आहे, मागच्या वर्षी सत्तावीस पैसे म्हैशीला होता आणि अठ्ठावीस पैसे गाईला होता, पण ह्यावेळी एक रुपये तीस पैसे म्हणजे तिप्पट, जवळजवळ चौपटच गेलेला आहे. आणि पाचशे बारा कोटी ठेवी दूध संस्थेकडे, दूध संघाकडे असताना त्या शेतकऱ्यांच्याकडून वसूल करून तुम्ही जे संस्था म्हणजे गोकुळ दूध संघाचं जे आधुनिकीकरण करतात याला आमचा विरोध नाही, आधुनिकीकरण केलंच पाहिजे, दूध संकलन वाढलं पाहिजे. पण ह्या शेतकऱ्यांच्याकडे I D D N D D B संस्थेकडून तुम्हाला अल्प दरात पैसे मिळत असताना तुम्ही सभासदांचेच पैसे इकडे पेपरला देताय, एक एक रुपये तीस पैशांना आम्ही तुम्हाला डिक्लेअर केले, संस्थेकडे सभासद येतो एक रुपये तीस पैशांना मागणार, पण तुम्ही चौऱ्याहत्तर कोटी रुपये जे त्यात वसूल करून घेतलेत ते कुणाकडे जायचे? ते आपल्या ऑडिटला येणार आहेत, प्रत्येक संस्थेच्या ऑडिटला येणार. आणि ह्या बारक्या बारक्या संस्था आता चालवणं मुश्किल झालंय, पण ह्या तुमच्या म्हणजे जे तुम्ही अन्यायकारक कर लावल्यासारखा आहे, जुबी कर लावल्याचा हा प्रकार आहे. तर हा संस्थेचे आपल्या कार्यकारी संचालक गोडबोले साहेब आहेत, त्यांनी परवा गोड बोलून फक्त स्मित हास्य करून गोड बोलून वेळ मारून नेली. पण त्यांना एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही वेळ मारून नेशील, पण ह्या जर तुम्ही ह्या अन्यायकारक जिजिया कर जो रद्द नाही केला तर आम्ही उपोषण आणि साखळी उपोषण आणि आंदोलन सुद्धा करू. आणि भले काही होऊ देत, या सर्व दूध उत्पादकांना घेऊन जिल्ह्यातल्या आपण आंदोलन करण्याची व्यवस्था करणारच आहोत. तर लवकरात लवकर हा निर्णय त्यांनी मागे घ्यावा. आणि मागच्या चार दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला हे सांगितलं होतं की आम्ही दहा तारखेच्या तुम्हाला काय ते सांगतो, पण त्यांनी काल उलटा पवित्रा घेऊन सभासदांनाच गोड बोलून गेले, त्यांच्या आडनावाप्रमाणेच ते गोडबोले आहेत.
दूध उत्पादकांना जो फरक दिलाय, आता प्रत्येक दूध उत्पादक प्रत्येक संस्थेतल्या संचालक मंडळाकडे जाणार आणि दूध संघानं जो फरक काढलाय तो संपूर्ण द्या म्हणणार. दूध संस्थांना असा फरक आहे की तो काढलेला फरक डिबेंचर्स रूपी जरी कपात केला असला तर दूध उत्पादक हे ते मान्य करायला तयार नसतात, दूध उत्पादकाला तो द्यावा लागतो. त्यामुळे संस्थेवर हा आर्थिक बोजा पडू शकतो. डिबेंचर रक्कम सकट सुद्धा एक एक वेळा संस्थेचे काही उत्पादक सभासद असतात, ते म्हणतात की कट केलेली रक्कम सुद्धा आम्हाला द्यावी. काही संस्था कपात करून घेतात, काही संस्था आता काही संस्था पंचवीस गत साली पंचवीस पैसे कपात झाले असते, काही संस्था ते पंचवीस पैसे घालून ऑलरेडी देतात. पण आता हे एवढी कपात झालेली रक्कम संस्थेने घालायची कुठून? त्यामुळे काही संस्थेची आर्थिक नाड्या पूर्णपणे आर्थिक अडचणीत येणार आहेत ह्या संस्था. आणि काही संस्थेचं डिबेंचर्स इतकं संस्थेकडे असतं तरी पण आता आता रुई संस्थेचा जर विचार केला आमच्या तर पाच लाख पंचावन्न हजार आमच्या डिबेंचर्स रुपये रक्कम गोकुळकडे आहे, ती किमान वीस वर्षातली आहे. पण चालू एकाच आर्थिक वर्षात आमच्या संस्थेची रक्कम दोन लाख एकवीस हजार इतकी मोठी रक्कम कपात झालेली आहे. पंचवीस वीस वर्षात साडेपाच लाख पाच लाख पंचावन्न हजार आणि एकाच वर्षात कपात झालेली रक्कम आमची दोन लाख एकवीस हजार इतकी कपात झालेली आहे. आता त्या तुलनेनं विचार केला तर गत साली आमचं डिबेंचर्स म्हशीला कट झालं होतं सत्तावीस पैसे, चालू साली कट झालेलं आहे एक रुपये चौतीस पैसे, म्हणजे जवळजवळ एक रुपये पाच पैसे पर लिटर दुधाला यांनी एक्स्ट्रा कपात केलेले आहे. मग जर हा रक्कम जर उत्पादकांना जर आपण वाटायची म्हटली तर संस्था आर्थिक डब घ्यायला येतील, त्यामुळं प्रत्येक उत्पादकाला द्यायला झाले, त्यामुळं संचालक मंडळांना उत्पादकांच्या रोषासमोर जावे लागेल. त्यामुळे आम्ही सर्व संस्था मिळून ही रक्कम परत मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत, जेणेकरून ही उत्पादकांना पोहोचली पाहिजे. दूध संघाचे गोडबोले साहेब तर म्हणतात की प्रत्येक गोष्ट उत्पादकाला देतात, पण इतकी रक्कम कपात करून घेऊन तुम्ही उत्पादकाला काय देतात? काही वेळा म्हणतात की दरवाढ दिली, दरवाढ उत्पा विक्री दुधातून चौदा रुपये घेतल्यात आणि दरवाढ बारा रुपये दिली, म्हणजे दोन रुपये ह्यांनीच गोकुळ दूध संघ नफ्यात राहिलेला आहे. उत्पादकांना यांना काही दिलेलं नाही, फक्त
म्हणजे गोकुळ दूध संघाची उलाढाल वाढलेली आहे, दूध संकलन वाढलेलं आहे असं जो दावा गोकुळ दूध संघानं संघाकडून केला जातोय तो मग खोटा आहे म्हणायचं.
नाही, Gokul दूध संघ आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे असं सांगितलं जातंय आणि मग अशा पद्धतीने कर्ज रोख्यासारखी रक्कम का घ्यायला लागते?
सक्षम आहे मान. हा
तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
सक्षम असता तर एवढे.
एक एक
हा
आता जर दूध संघ जर सक्षम असतात तर आमच्याकडून कपात रक्कम घेतली नसते त्यांनी. त्याचबरोबर त्यांनी उलाढाल वाढले हे वाढले म्हणतात, कोणतीही महागाई प्रमाणे पंचवीस लिटर रुपये दूध असेल त्याचं आता सत्तर ऐंशी रुपये लिटर झाले, त्यामुळे उलाढाली त्यांना फक्त कागदोपत्री उलाढाल रकमेप्रमाणे महागाई ह्याच्याप्रमाणे ते वाढत असते. पण मला तर वाटतं ही रक्कम कपात केल्या या दृष्टीने दूध संघ सक्षम आहे असं वाटत नाही.
नाही,
उत्पादकांचंच घ्यायचं आणि त्यातून काहीतरी डेव्हलप करायचं हे चाललंय.
डिबेंचरची रक्कम या आधी देखील कट होत होती, त्याला आक्षेप नव्हता दूध संस्था चालकांचा किंवा दूध उत्पादकांचा, मग आता का हा?
पूर्वी जी रक्कम कपात होत होती, आता मी सांगितलं ना आमच्या संस्थेची गतसाली सत्तावीस पैसे झाली होती, चालू साली आता आपण आला एक रुपये चौतीस पैसे पर दूध लिटर. आता आमच्या संस्थेचं संकलन दोन लाख रुपये दोन लाख लिटर असेल तर पर लिटर एक रुपये एक्स्ट्रा झाली, म्हणजे दोन लाख एकाच वर्षी आर्थिक संस्थेला हा डिबेंचर्स रुपये बोजा पडलेला आहे. आणि दूध संघानं त्यात आपण आमच्याच रकमेवर डल्ला मारलेला आहे. आता दहा तारखेपर्यंत त्यांनी दहा ते दोन दिवसात रक्कम त्यांनी नाही परत दिली तर आम्ही उपोषण व मोर्चाचे मार्ग दूध संघानं जर आपली नाही दखल घेतली तर आम्ही त्याच्या दूध संघाच्या वरिष्ठ पातळीवर कुठं जाता येत आहे तिकडे आम्ही दाद मागू.
मी भिवाजी दत्तात्रय चौगुले, हनुमान दूध संस्था नांदगावचे चेअरमन. तर आज या ठिकाणी आपल्याला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की गोकुळ संघानं की आपल्या आर्थिक वर्षामध्ये पुरवठा केलेल्या दूध उत्पादकानं दुधापोटी दूध दर वाढ पत्रक म्हणून काय म्हणतात जाहीर डिक्लेरेशन केलं जातं. आणि जाहीर डिक्लेरेशन करताना त्यांनी प्रति लिटर की म्हशीच्या दुधाला दोन रुपये पंचेचाळीस पैसे आणि गाईच्या दुधाला एक रुपये पंचेचाळीस पैसे असं डिक्लेरेशन केलेलं आहे. आता दूध दर फरक असा असताना वाटप केल्यानंतर त्यांनी मागच्या दरानं त्यातील पंच्याहत्तर टक्के की डिबेंचर रूपामध्ये त्यांनी कपात केली. आता डिबेंचर मध्ये उत्पादकाला माझी माहिती नाही.
पंचेचाळीस का पंच्याहत्तर
डिबेंचर म्हणजे साधा कर्ज रोखा. कर्ज रोखा ज्या उत्पादकानं कर्ज काढलेलं आहे, ज्यांच्याकडे घेतले दूध उत्पादक, त्या उत्पादकाचं कर्ज त्याच्या नावावर जमा खर्च केला नाही तर ते पैसे डिबेंचर म्हणून संस्थेच्या नावावर जमा करून डिबेंचर काय माहिती आहे जमा केले.
पंच्याहत्तर म्हटली
आता दूध उत्पादक, मोठा दूध उत्पादक आपल्या जनावरांच्या गोटामध्ये कायम राबत रात्रंदिवस राबत असतो, दूध मोठ्या प्रमाणात उत्पादन करतो आणि उत्पादन केलेल्या दूध संघाला पाठवतो आणि दुधाच्या रात्रंदिवस म्हणजे या आर्थिक खर्चात काय म्हणतात न परवडता तरी सुद्धा दूध पुरवठा करून जास्तीत जास्त संघाला पुरवठा करत असताना त्या दुधातून दूध दरवाढ फरक म्हणजे त्या मिळणारा त्याचा हकदार पैसे असताना त्यातनं डिबेंचर कापून घेऊन ते दुसऱ्याच्या नाव देतात, त्यामुळे नाराज. आणि त्यामुळे आज दूध उत्पादक वळलाय बाहेर. याला कारणही आहे. कारण का तुम्ही काय म्हणताय का कट करत असताना आमच्या दुधाचे, आमच्या हक्काचे, आमच्या श्रमाचे पैसे आहेत आणि ते श्रमाचे आमच्या आम्हाला मिळाले पाहिजेत, हा त्यांचा हक्क आहे आणि तो योग्यच आहे. पण पण अशा अशा अवस्थेमध्ये त्यांच्याकडे काय केलं, दुर्लक्ष केलं जातंय आणि चाचकपटी कोणतेही परिपत्रक न काढता, कोणतीही सभासदाला माहिती न देता ही डिबेंचर रूपानं कपात करून त्यांची अन्याय, फसवणूक आणि आर्थिक फसवणूक केली जाते, ही रोखली जायला पाहिजे आणि त्याचा न्यायाच्या भूमिकेकडे त्याला ते मिळालं पाहिजे. यासाठी हा आमचा सार्वजनिक संस्था आणि संस्था प्रतिनिधी या नात्यानं हा आता आपल्या आयोजित केलेला आहे. आमची विनंती आहे या कामी की दर ह्या म्हणजे आपल्या संघानं लवकरात लवकर या डिबेंचरच्या रकमेचं मोठ्या रकमेनं प्रत्येक संस्थेच्या जास्तीत जास्त दूध पुरवठा करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात काय म्हणतात काय उत्पादन डिबेंचर रुपये कपात केलेलं आहे. पूर्वी मला वाटतंय बघा, पूर्वी काय म्हणतात दोन हजार बावीस साली परिपत्रक काढलं होतं, त्याने म्हैस दुधाला शेकडा चार पॉईंट आठ टक्के काय म्हणतात काय होतं, आता सहा पॉईंट एकोणसाठ टक्क्यानं कापून गेले, म्हणजे दुपटीनं वाढ केलेली आहे. तसंच म्हैशीच्या दुधाला सुद्धा एक पॉईंट अठरा केलं होतं, आता दोन पॉईंट बावीस टक्क्यानं. ही चाचक काय म्हणतात कपात ही दुर्दैवी आहे आणि त्यामुळे दूध उत्पादक अत्यंत नाराज आहे आणि त्यामुळे काय म्हणतात त्यामुळे भूमिका ठेवलेली आहे की बाबा लवकरात लवकर आमचे डिबेंचर पैसे हक्काचे आहेत ते मिळावे, नाहीतर आंदोलनता आम्ही आंदोलन उपोषण करणार आहोत.